मरई घाट क्रॉस केला आहे. क्रॉस केल्यानंतर आता आम्ही कोडीत मार्गे सासवड आणि सासवडवरून जेजुरी. पण मध्येच आमचा थोडा प्लॅन चेंज झाला आहे. वाटेमध्ये श्री क्षेत्र कोडीत हे म्हस्कोबाचं मंदिर आहे, तर आम्ही त्या मंदिरात पण जाणार आहे.
कोडीत
कोढीत गावामध्ये आलो आहे आणि कोढीत गावामध्ये आल्यानंतर उजवीकडे आता हा जातो, हा मंदिराकडे जातो आणि हा डावीकडं सासवड जेजुरीकडे जातो.
आणि लोक म्हणाले
गावातला रस्ता चांगला आहे म्हणजे, आणि गावातूनच मंदिराकडे जाता येतं. मंदिर तर खूप भारी आहे, म्हणजे मी एक दोन वेळा जाऊन आलेलो आहे मंदिराला, पण आता सगळ्यांची इच्छा होती की जायचं म्हणून चाललो आहे. मंदिरच समोर लिहिलेलं आहे श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर समोरच लिहिलेलं आहे आणि हा रस्ता आहे इथून मंदिराकडे आम्ही आतमध्ये आता वळालो आहे आणि हे समोरच मंदिर आहे. छान आणि सुंदर असं मंदिर आहे. प्रसाद पण मिळतो इथं दुपारच्या वेळेस. तर जर कोणी आता सकाळी लवकर आल्यामुळं प्रसाद नसेल तिथं आता, तर प्रसाद वगैरे पण मिळतो. आणि इथं मंदिरात आल्यानंतर समोरच पूजा साहित्य विक्री केंद्र आहे. मंदिर एवढं भारी आहे. खूप छान असं श्रीनाथ म्हस्कोबाचं मंदिर आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. प्रसाद पण मिळतो इथे.
मंदिरामधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर खूपच असं छान असं आतमध्ये मंदिर आहे. खूपच सुंदर छान आहे. बघू शकता मित्रांनो, छान असं मंदिर आहे. कलाकृती पण उत्तम आणि खूपच भारी आहे. त्याचा मेन गाभारा, आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतोय.
मंदिर एवढं सुंदर आहे, अजिबात गर्दी नव्हती आणि खरंच खूप खूप भारी आहे. तर प्लॅन करत असाल तर नक्की या मंदिरासाठी. खूप छान असं मंदिर आहे, खूप भारी आहे.
म्हस्कोबाचं दर्शन आमचं खूप छान झालं आहे आणि सगळे आमचे गँग आहे मागं, फॅमिली आहे, घरातले सगळे लोक. दर्शन खूप भारी झालं आणि आता आम्ही इथून श्री क्षेत्र नारायणपूरकडे जाणार आहे. तर बघा.